बऱ्याच वेळा मणक्यात नस दबल्यानंतर जेव्हा पेशंट आमच्याकडे येतात तेव्हा आम्ही त्यांना समजावून सांगतो की हे गोळ्या औषधाने बरं होणार नाही आहे किंवा फिजिओथेरपी, व्यायाम याने बरं होणार नाही, कारण हे बरेच जास्त नस दबलेली असते. तेव्हा आम्ही त्यांना सांगतो की हा जो चालायला होणारा त्रास आहे, जास्त चालल्यानंतर बसायला लागतं, पायात मुंग्या येतात, जडपणा येतो, त्याच्यासाठी तुम्हाला ऑपरेशनच लागेल, जे की ऑपरेशन दुर्बिणीचं असतं. तेव्हा पेशंटचे प्रश्न असे असतात की माझं वय साठ आहे, माझं वय सत्तर आहे, ह्या वयामध्ये ऑपरेशन होईल का, किंवा ह्या वयामध्ये ऑपरेशन सेफ होईल का, ऑपरेशन नंतर मला चालता येईल का, जेवढं चालता येते तेवढं तरी चालता येईल का, बेडवर पडून राहायला लागणार नाही ना, किंवा घरी माझं कोणी करणारं नाही आहे तर माझं मला स्वतः करावं लागतं, तर हे मला पुन्हा करता येईल का. तर मेन म्हणजे वयाची अट जेव्हा पेशंट घालतात की एवढं वय असल्यामुळं मला करता येईल का, तर आपल्यासमोर आहेत आजी. आजीचं ऑपरेशन आम्ही पंधरा दिवस झाले करून, ते आज आमच्याकडे फॉलोअपला आल्या होत्या, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांचा स्वतःचा अनुभव. आजी, तुमचं नाव काय आणि कुठून आलाय तुम्ही?
माझं नाव विमल विमल चेके.
हां हां बर बर.
मी करून आलो. हां,
तर तुमचं वय किती आहे आता?
चौऱ्याहत्तर वय माझं, चौऱ्याहत्तर.
बर बर बर.
आणि मग मी अगं दवाखाने केले, मी खरलं दवाखाना केला, आरोग्यच घेतलं, हाडाचा दवाखाना केला, तीन तीन महिने, सहा सहा महिने, मला काहीच फरक नाही पडला.
हां हां बर बर. त्रास काय काय होत होता तुम्हाला?
त्रास मला हे पायाचा होता, कंबराचा होता.
बर बर
असं चालताना मुंग्या आल्यात, मी खाली बसायची. रात्री बी पुन्हा झोप नव्हती मग रातभर
बर बर बर.
झोप येतच नशी, पाय दुखायचे, कंबर दुखायची.
बरोबर बरोबर
हां, मग को कोण्या डॉक्टर गेले ते म्हणजे तुम्ही गोळ्या औषधी घ्या, मग तुम्हाला फरक पडन.
बरोबर
ते गोळ्या औषधी घेऊस तरच फरक राहता मला.
बरोबर बरोबर.
गोळ्या औषधी बंद झाल्या, त्रास सुरू झाला.
आतापर्यंत गोळ्या औषधं किती दिवस खाल्ली तुम्ही?
बारा महिने झाले आता.
बरोबर.
बारा महिने आमच्या मेकरचे गेले, आयुर्वेदिक घेतलं, मेकरच्या हाडाच्या दवाखान्यात गेलो, तिथल्या गोळ्या घेतल्या तीन महिने.
हां हां बरोबर. हम्म हम्म हम्म.
मलकापूर ब बदड तिथं जाऊन आले, पण तिथं तिथल्या पण गोळ्या घेतल्या.
हां. अच्छा. बर बर.
ते ना पण सांगितलं मला ऑपरेशन करा, पण मी काही तिथं ऑपरेशन केलं नाही.
हां हां. बर बर.
मी तुमच्याकडं आले.
आता ऑपरेशन नंतरचा तुमचा अनुभव काय? ऑपरेशन झाल्यानंतर किती दिवसांनी तुम्ही चालायला लागल्या?
हां, मी चालायला दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी मोकळं चालवलं तर मला फरक पडला.
बर बर. बरोबर.
रात्री बी झोप येते आणि मुंग्या बी येत नाही.
हम्म हम्म.
मी आता कित्येक चालल्या तुमच्या गेटपासून इथं आले, तर मुंग्या आल्या आणि काहीच त्रास झाला नाही मला.
हो. बरोबर. जेव्हा तुम्ही माझ्याकडे आल्या, मी तुम्हाला ऑपरेशन सांगितलं की करावं लागेल, तेव्हा तुम्हाला भीती वाटली का, किंवा तुम्हाला काय वाटायचं की?
हां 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 हां, कसं होईन माझं ऑपरेशन, काय होईन, मला भीती वाटायची.
हम्म हम्म. बरोबर.
चालते ना चालते, कोणी म्हणत मणक्याचं ऑपरेशन झालं का, हाडाचं ऑपरेशन झालं, मन चालत नाही, जागेवरच बसतं.
हां हां.
पण मी दुसऱ्या दिवशी चालले आणि तिसऱ्या दिवशी घरी गेल्याच्या नंतर बी आता मी फिरते, हे होते.
बरोबर बरोबर बरोबर.
आता तुमच्या गेटपासून इकडं आलं तर काहीच वाटलं नाही मला.
बर बर.
रात्री बी झोप लागली आणि तुम्ही छान ऑपरेशन केलं माझं.
बरोबर.
तर त्रास सुद्धा झाला नाही मला ऑपरेशनाला, काहीच समजलं नाही मला.
हां, बोला बोला. हम्म, हम्म. हा, ते पूर्ण भूल देऊन केलेलं असतं.
हां.
जे पेशंट आमच्याकडे येतात आणि ज्यांना आम्ही अ, असा त्रास असतो, जेव्हा ऑपरेशन सांगतो तेव्हा त्या पेशंटसाठी तुम्ही काय अ, तुमचा सल्ला द्याल, म्हणजे त्यांना काय सांगाल जे घाबरत असतात?
हां. हां.
बरोबर.
तुम्ही फार चांगलं ऑपरेशन केलं, मला हे केलं, धन्यवाद. तुम्ही देवावानी देव माणूस आहे तुम्ही.
असं काही नसतं. आजींनी जसं सांगितलं की आजीचं वय चौऱ्याहत्तर वर्ष आहे आणि अ, त्यांची नस दोन ठिकाणी दबलेली होती, चौथ्या पाचव्या मणक्यात आणि पाचवा मणका माकडात. आम्ही एकदम छोटा कट घेऊन ते ऑपरेशन केलेलं आहे. हे ऑपरेशन पूर्ण भूल देऊन केलं जातं, त्याच्यामुळे ऑपरेशनच्या दरम्यान पेशंटला काहीही कळत नाही ऑपरेशन केलेलं, त्याचं काही वेदना होत नाही. ऑपरेशन नंतर जे जखमेचं दुखणं असतं त्याच्यासाठी औषधं दिलेली असतात, त्याच्यामुळे पेशंट त्याच दिवशी इव्हिनिंगला किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी चालायला लागतो. आणि अ, पहिला जो त्रास असतो न मणक्यात नस दबल्यामुळे पायात होणारा त्रास, तो पूर्णपणे निघून जातो. आणि हे ऑपरेशन एकदम रुटीन ऑपरेशन आहे, याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स वगैरेचे chances less than one percent म्हटलं तरी चालेल, असं हे ऑपरेशन आहे. त्याच्यामुळे असं जर तुम्हाला त्रास असेल तर तुमच्या स्पाईन सर्जन किंवा अ, डॉक्टरांनी सर्जरी सांगितली असेल तर ती तुम्ही नक्कीच सेफली करून घेऊ शकता. Thank you.